गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसद, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान विभागीय केंद्र यवतमाळ व माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचलित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी व महात्मा गांधी आयुर्वेद रुग्णालय सालोड वर्धा यांचे सर्वरोग निदान व उपचार शिबिर गुरुवार 15 फेब्रुवारीला समाजकार्य महाविद्यालयात आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 742 रुग्णांची तपासणी करून त्यांना औषधोपचार मोफत करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भालचंद्र देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात उद्घाटक श्री राम देवसरकर, उपाध्यक्ष यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई विभागीय केंद्र यवतमाळ व प्रमुख उपस्थिती डॉक्टर विनोद आडे, डॉक्टर बिडवाईक, डॉक्टर राठोड, गजानन जाधव, माणुसकीचे भिंत सोशल फाउंडेशन यांच्या साक्षीने संपन्न झाले. यावेळी शांतीसागर इंगोले, करण ढेकळे, अनंता चतुर डंबोळे सर आदी उपस्थित होते. शिबिरात तपासणीनंतर जवळपास 56 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी सावंगी मेघे येथे पाठवण्यात येणार आहे. सोबतच विविध आजारांवर पुढील उपचारासाठी जवळपास 100च्या वर रुग्णांना येत्या आठवड्यात सावंगी मेघे येथे नेण्यासाठी त्यांची गाडी दिनांक 17 फेब्रुवारीपासून येणार आहे. मेमोग्राफी व्हॅनच्या माध्यमातून महिलांच्या विविध प्रकारच्या कॅन्सरची तपासणी करण्यासाठी यशवंतराव चव्हाण सेंटरचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख, उपाध्यक्ष राम देवसरकर यांनी पुढाकार घेत अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले होते. यावेळी 63 महिलांना कॅन्सरविषयक मार्गदर्शन करून 46 महिलांची तपासणी करण्यात आली. त्यांचे रिपोर्ट मिळाल्यानंतर त्यांनाही मदत व मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात समाजकार्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाने निर्धार केला आहे. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदच्या महिला व पुरुष सदस्यांनी, रुग्णमित्र फाउंडेशनच्या टीमने व समाजकार्य महाविद्यालयाच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. डॉक्टर स्वाती दळवी, प्रमुख, आयोजन समिती.